मी पहिला म्हणजे हे सांगेन की खूप लहान वयात लग्न झालं असताना अ, शिक्षण पण लग्नानंतरच घ्यावं लागलं. त्यामुळे पुस्तकं वाचणं, सतत वाचत राहणं, शिवाय संसार पण सोबत करणं, त्याच्यानंतर स्वतःसाठी वेळ काढणं. आता स्वतःसाठी वेळ कधी काढणार? सकाळची आपली दिनचर्या असते, मुलांना बघा, घर संसार बघा. त्याच्यानंतर जो वेळ मिळतो आपल्याला रात्री अकरा बाराच्या नंतरचा वेळ, तो आपला स्वतःचा वेळ. म्हणजे कुठेतरी आपली झोप थांबवून आपण काहीतरी लिहावं अशी इच्छा मला जागृत झाली. कारण की मी जेव्हा अभ्यासच, कारण की माझं आयुष्य मला असं वाटतं की अभ्यास करण्यातच गेलं. लग्नानंतर शिक अ, डिग्र्या घेणं, अभ्यास करणं, परीक्षेचा अभ्यास करणं, त्याच्यातनं मग ते एखाद्या कवी, एखाद्या लेखकाला वाचताना असं वाटलं, अरे हे कुठेतरी आपल्या आयुष्यात पण घडतंय, मग आपणही असं लिहू शकतो. आप मग नंतरला असं व्हायचं की मला बोलायला कोणी व्यक्ती नसायचा, बोलायला सा आपले विचार कोणाला सांगू? मग ते कुठं ना कुठं आपण एका वहीत लिहून ठेवणं, आपल्या डायरीमध्ये लिहिणं आणि मग तिथून कुठेतरी माझी साहित्याची सुरुवात झाली. त्याच्यानंतर मी कविता रचत गेली, छोट्या मोठ्या कविता, आणि मी माझे दोन बुक पण पब्लिश केले, अ, जे पितापुत्रीचे मनोभावांचं विश्लेषण असं आहे. त्याच्यामध्ये मी कुठेतरी आपल्या वडिलांबद्दल भाव, एक मुलगी आपल्या वडिलांमध्ये कुठले कुठले रूप पाहते आणि त्यांच्याकडनं काय काय अपेक्षा करत असते, त्या गोष्टींचं मी अ, भाव मांडलेले आहेत. कारण की काही गोष्टी वडिलांना सांगता नाही आल्या, तर काही काही गोष्टी नवऱ्याला सांगता नाही आल्या, तर कधी भावाला नाही सांगता आलं, तर त्या गोष्टी मी पुस्तकात मांडण्याचा प्रयत्न केला.
खाली खाली बॅग असेल जरा त्या. लोकांपैकी एक तर वडील ते सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक वगैरे, त्यांना राष्ट्रपती पुरस्कार वगैरे मिळालेला आहे, ते तर त्याचा उल्लेख तर आहे. आणि मुलगी म्हणून तिला जे आदरांजली द्यायचं आहे तिने ते दिलेलं आहे. खरं तर त्या काळातल्या समाजाने हे काम करायला पाहिजे होतं. समाजाने केलं की नाही केलं आपल्याला काय माहीत नाही, म्हणजे खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पण मुलींनी ती आदरांजली व्यक्त केली. इतर जे आहेत ते दोन मान्यवर लेखक आहेत, साहित्यिक आहेत, तीन, पण त्यातला जे चंद्रकांत खोत आहेत हे महाराष्ट्रीयन आहेत आणि एका महाराष्ट्रीयन लेखकाचा प्रभाव त्यांच्या जीवनावरती आहे, ही फार मोठी गोष्ट आहे की इतका मोठा साहित्यिक याच मुंबईत, याच महाराष्ट्रात त्यांनी अगदी विपन्नावस्थामध्ये जीवन जगलेलं आहे आणि असा एक माणूस हिंदी भाषी माणसाच्या हृदयात जाऊन बसतो, स्थान निर्माण करतो की ज्याच्याकडे काही नाही, तो स्वतः रस्त्यावर बसलाय, पण त्याची जी लेखणी आहे ती लेखणी त्यांना प्रभावित करते. म्हणजे ती फार मोठी गोष्ट आहे की कुठल्या झारखंडमधल्या त्यांचं आयुष्य आहे किंवा जन्म वगैरे आहे बिहारमधला, आणि मुंबईतल्या एका माणसाला, मराठीतल्या एका साहित्यिकांबद्दल त्यांना इतका आदर वाटते, प्रेम वाटते, मोठी गोष्ट असं मला वाटते. आणि ते ते कव्हर केलं आणि असं ते लोकांचा दृष्टिकोन तसा असायला हवा.